मंत्री Nitesh Rane यांनी अधिकाऱ्यांना दम दिलेला आहे. कामचुकारपणा केल्यास अधिकाऱ्यांना माफी नाही. मत्सरे व मत्स्य व बंदरे विकास मंत्री Nitesh Rane यांनी हा इशारा दिलाय. सिंधुदुर्गातील एका कार्यक्रमात Nitesh Rane यांनी अधिकाऱ्यांना हा इशारा दिलेला आहे.
आणि ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे तिथली ही इमारत आहे, म्हणून संबंधित मी अधिकाऱ्यांना सांगेन की इथे कुठल्याही पद्धतीची आयगाय मी सहन करणार नाही. जे काही जेवण आपण ह्या मुलांना देणार आहोत, जे काही आहार ह्या मुलांना देणार आहोत, ते माझ्या घरातल्या ज्या मुलांना जे भेटतं त्याच दर्जेचा देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि त्याच्यावर बारीक लक्ष हे माझं असेल, हे मी अधिकाऱ्यांना नेमकं सांगतो. कुठलीही तक्रार मला नको, छोटीही कुठली तक्रार असेल तर परत माफी मिळणार नाही, एवढं मी शब्द हे तुम्हाला एवढं मी एवढं तिथे सांगून जातो. म्हणून कुठेही हायगाय करू नका, कुठेही इकडे तिकडे काही विचार करू नका. जे जे काही तुम्हाला निधी यासाठी उपलब्ध केलेले आहे आदितीताईने, ती शंभर टक्के प्रामाणिक पद्धतीने वापर या इमारतीमध्ये झालाच पाहिजे.